तर बघा, मूतखडा, पित्ताशयाचे खडे या किंवा थायरॉईडचे खडे असतात. आपल्या इथं थायरॉईड ग्लँडमध्ये पण खडे होतात, हे तुम्हाला माहिती नसेल, पण फार रिअर केसमध्ये थायरॉईड ग्लँडमध्ये खडे होतात. पण जनरली काय आहे की आपल्या पित्ताशयामध्ये खडे होणं आणि किडनीमध्ये खडे होणं, तर हे सर्वात जास्त याचं प्रमाण असतं. पण किडनीमधल्या खड्याचं प्रमाण जास्त असतं पित्ताशयातल्या खड्यापेक्षा. पण आता हे तीनही खडे होण्याचं कारण आहे तुमच्या शरीरातली अन्न डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होणं, म्हणजे तुमच्या शरीरातली पचनसंस्था खराब होणं, म्हणजे अपच पचलेलं अन्न, न पचलेलं अन्न ज्यावेळेस त्याच्यापासून रस बनतो, रसापासून रक्त बनतं, रक्तापासून मांस, मज्जा, अस्थि, धातू बनतात. तर या बनण्याच्या प्रक्रियेमध्ये बिघाड झाला की तुमच्या शरीरातलं रस बनण्यामध्ये बिघाड झाला की युरिक ॲसिड जास्त वाढून जातं. युरिक ॲसिड जास्त वाढलं तर काय होतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्या शरीरातलं किडनीवर ताण पडायला लागतो. किडनीवर ताण पडला, युरिक ॲसिड वाढलं तर तुमच्या किडनीमध्ये आणि पित्ताशयामध्ये आणि थायरॉईड ग्लँडमध्ये खडे बनायला लागतात. तर आता उपाय कुठलाही जरी असो, कुठलाही खडा असो, तर त्यासाठी आपण काय करत असतो, पहिला प्रयोग त्यांना सांगत असतो हुलग्याचा. हुलगे म्हणजे काय, तर हुलगे म्हणजे कुळीत आपल्या मराठी भाषेत, हिंदीमध्ये उसको कुल्थी कहते आणि मराठीमध्येच त्याला हुलगे पण म्हणतात काही भागामध्ये. तर मटकीसारखे चपटे मसूरच्या आकाराचे, थोडे किडनीच्याच आकाराचे, ते किडनीचाच कलर म्हणजे हे असतो त्याला, किडनीचाच शेप असतो त्या कुळताला. ते जे त्याचे दाणे असतात ना, जशी आपली किडनी आहे तसेच त्याचे ते छोटे छोटे दाणे असतात. मग त्याला काय करायचं, शंभर ग्रॅम कुळीत रात्री भिजत घालायचे धुवून आणि त्याच पाण्यात ते उकळायला टाकायचे. सकाळी पाणी फेकायचं नाही. उकळल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं. ते पाणी गाळून त्याच्यात धने, बडीसोप, जिरे, ओवा पावडर टाकायची. शंभर ग्रॅम धने, शंभर ग्रॅम बडीसोप, पन्नास ग्रॅम ओवा, पन्नास ग्रॅम जिरे, अशी पावडर बनवून घ्यायची. ती पावडर एक चमचा त्याच्यात टाकायची किंवा उकळताना जरी तुम्ही ती पावडर त्याच्यात टाकली तर आणखी टेस्ट चांगली येते. आणि मग त्याला काय करायचं, गाळून घ्यायचं चाळणीने, जी उसळ शिल्लक राहते त्याच्यामध्ये तुम्ही दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडा कांदा, थोडा लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, आल्याची त्याला फोडणी करायची. कच्चा कांदाही टाकू शकता आणि फोडणीला कांदा करून टाकू, त्याची उसळ बनवून त्यांना द्यायची. पाणी प्यायला द्यायचं, पाण्यामध्ये लिंबू पिळायचं. धने बडीसोप ओवा पावडर तर आपण एक चमचा टाकलेलीच आहे. त्याच्यात आणखी दुसरी एक पावडर टाकायची, मिरे लवंग दालचिनी पावडर. चुकटीभर दोन चुकटी मिरे लवंग दालचिनी पावडर टाकायची. मिरे लवंग दालचिनी गरम असते, गरम असल्यामुळे ते काय करतात की आपल्या शरीरातलं सगळ्यात महत्त्वाचे जे खडे असतात त्याला तोडण्याचं काम करतात मिरे, लवंग, दालचिनी. आणि धने, बडीसोप, जिरे, ओवा हे काय करतं की लघवीचं प्रमाण वाढवतं. मग ते मूत मूत्राशयात असू द्या की पित्ताशयात असू द्या, लघवीचं प्रमाण वाढलं तर किडनी डिटॉक्स व्हायला लागतील. किडनी डिटॉक्स व्हायला लागली तर त्याच्यामध्ये काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं किडनी डिटॉक्स व्हायला लागली तर मग आपल्या किडनीमधलं युरिक ॲसिड बनण्याचं प्रमाण कमी होतं. आणि युरिक ॲसिड बनणं बंद झालं की तुमचे जे खडे आहे, मूतखडा असो, पित्ताशयाचा खडा असो, हळूहळू ते लघवीच्या मार्गाद्वारे किंवा हा पित्ताशयातला खडा जो आहे तो संडासच्या मार्गाने किंवा उलटीमधून बाहेर पडतो पित्ताशयातला खडा. पण युरिनमधला खडा म्हणजे ज्याला आपण किडनीमधला किडनी स्टोन म्हणतो तो मात्र लघवीद्वारे बाहेर पडतो. याच्यासाठी दहा दिवस हा प्रयोग रिपीट करायचा, दहा दिवस हा प्रयोग रिपीट करायचा. तर सातव्या दिवशी काय करायचं तुम्ही, आता सात दिवस तुमचं झालं, आठ नऊ दहा, आठव्या दिवशी काय करायचं, सकाळी एक कारल्याचा ज्यूस घ्यायचा उपाशी पोटी, दुपारी ही कुळथाची उसळ घ्यायचीच, दुपारी एक अननस अख्खं खायचं, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं एक अख्खं अननस खायचं. आणि रात्री ऑलिव्ह ऑइल असतं ना, ऑलिव्ह ऑइल मार्केटमध्ये विकत मिळतं खायचं, ते ऑलिव्ह ऑइल पन्नास एम एल रात्री प्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा कारल्याचा ज्यूस घ्यायचं सकाळी, दुपारी सकाळी दहा वाजता ही उसळ खायची हुलग्याची, दीड दोन वाजता काय करायचं एक अननस खायचं, संध्याकाळी ज्वारीची भाकरी खायची, असा दुसऱ्या दिवशी. आणि रात्री झोपताना पन्नास एम एल ऑलिव्ह ऑइल घ्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा कारल्याचं ज्यूस घ्यायचं एक ग्लास. मग आता हे केल्याने काय होतं माहिती आहे का, पित्ताशयाचे खडे पण निघून जातात आणि कारल्याचं ज्यूस हे बॉडी डिटॉक्सिफायर आहे, लिव्हर किडनीला डिटॉक्स करणार आहे, म्हणून युरिनमधले पण खडे निघून जातात, म्हणजे किडनीमधले पण खडे निघून जातात. असं सातव्या दिवसापर्यंत फक्त हुलगे घ्यायचे. आठव्या दिवसापासून तुम्ही अननस, सकाळी एक कारल्याचं ज्यूस आणि संध्याकाळी एक याचं, असं आत्तापर्यंत केल्यानंतर आपल्याकडे कित्येक लोकांचे किडनीचे खडे पडलेले आहे. पित्ताशयातले खडे हे उलटीच्या माध्यमातून, कारल्याचं ज्यूस का देतो आपण त्यांना, कारल्याचं ज्यूस पिल्याबरोबर उलटी होते, उलटी नाही झाली तरी त्याचा फायदाच होतो, पण उलटी जर झाली तर उलटीतून तो खडा बाहेर पडून जातो, पित्ताशयातला खडा, किंवा टॉयलेटमधून बाहेर पडतो. आणि युरिनमधला किडनीमधला खडा आहे तो लघवीद्वारे बाहेर पडतो. हे दोन मार्ग त्याला बाहेर पडायचे आहे. आणि थायरॉईडचे खडे जे आहेत लाखात एखाद्या दोन जणाला बनतात, लाखात एखाद्या दोन जणाला बनतात. किडनीचे खडे जे आहे शेकडा वीस ते तीस टक्के लोकांना किडनी स्टोनचे प्रॉब्लेम आहे, किडनीमध्ये खडे बनण्याचे प्रकार आहे. आणि शेकडा दहा टक्के लोकांना, शंभर लोक जर जमा केले तर दहा लोकांना पित्ताशयाच्या खडाचा त्रास आहे. पण तिन्हीचं कारण जे आहे ते शरीरातलं युरिक ॲसिड वाढणं आहे, अन्नपचन संस्था खराब होणं आहे. म्हणून त्यांना दहा दिवस नाही, आयुष्यभरासाठी कायमस्वरूपी त्यांना सहज पचेल असा आणि सहज डायजेस्ट होईल असा आहार त्या व्यक्तीला द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ जसं आपण आरोग्य संवादमध्ये सांगतो, सकाळी ज्वारीची उसळ घेणार तुम्ही हुलग्याची. दुपारी भूक असेल तर ज्वारीची भाकरी घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. संध्याकाळी पण दलिया किंवा ज्वारीची भाकरी घेऊ शकता. असा आहार जर दिला, युरिक ॲसिड पण कमी होतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम पण इम्प्रूव्ह होते आणि मोजून दहा दिवसाच्या आत पित्ताशयाचा खडा हा बाहेर पडतो, बिना ऑपरेशन, बिना गोळ्या किंवा बिना कुठल्या टॅबलेट घेता. तुम्हाला टॅबलेट पाहिजे तर टॅबलेटचं पण नाव मी सांगेल किंवा माझ्याकडं नसेल ती टॅबलेट असली तर मी उपलब्ध झाली तर तुम्हाला ती पण उपलब्ध करून देईल. पण मी आता सध्या निवासी शिबिरामध्ये आहे, त्याच्यामुळं वेळ माझ्याकडं खूप कमी आहे, म्हणून तुम्हाला ते काही रेकॉर्ड करून टाकायला पण मला वेळ नव्हता. पण आता शि याच्या निमित्तानं आपण ऑलरेडी जॉईनच आहो, म्हणून तुम्हाला त्या मूतखड्याविषयी आणि पित्ताशयाच्या खड्याविषयी तुम्हाला मी सांगितलं. दोन्हीवरही उपाय हाच आहे. अननस तुम्ही खायचंच. अननस काय करतं, आंबट असल्यामुळं ते याचे तुकडे लवकर करतं. हुलगे सकाळी खाताना उसळीवर एक लिंबू पिळायचं, थोडं आंबट पदार्थ जास्त खायचे, म्हणजे काय होतं, युरिक ॲसिड पण नॉर्मल येतं आणि किडनीमधले पण प्रॉब्लेम ते दुरुस्त होऊन जातात अननसाने. अननस हे किडनीला रिपेअर करण्यासाठी काम करतं. कुळीत जे अशा आहे, कुळताविषयी मी काल सांगितलं होतं, कुळीताविषयी मी काल सांगितलं होतं. कुळतामध्ये एवढी ताकद आहे, दगडाचं सुद्धा पाणी करतं. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर कुळताचं पाणी उकळून घ्या आणि एका काचेच्या छोट्या डब्बीमध्ये टाका, काचेच्या छोट्या बाटलीमध्ये टाका आणि एक रोड ओढून खडा उचला दगडाचा आणि तो खडा त्या हुलग्याच्या पाण्यात टाका आणि त्याला रोज असं हलवा. आठव्या दहाव्या दिवशी तो त्या याचं पूर्ण पाणी झालेलं असेल. कशाचं? त्या याच्या खड्याचं. आपण रोडून त्या हुलग्याच्या पाण्यात भिजू घातलेल्या खड्यावर मध्ये. पूर्वीच्या काळी मोठमोठे मंदिराचं काम व्हायचं, त्या मंदिराच्या कामाला दगडाला दोन भाग करण्यासाठी कुळताचं पाणी वापरलं जायचं. रात्री जर कुळताच्या पाण्याला जर कधी त्या दगडाच्या फटीमध्ये टाकलं छन्नी मारून पाणी टाकण्यासाठी, बरोबर तिथं दुसऱ्या दिवशी छन्नी हातोड्याने मारल्यानंतर त्या दगडाचे जिथून त्याला रेष मारलेली आहे कुळताच्या पाण्याने, तिथूनच त्या दगडाचे दोन तुकडे व्हायचे. एवढं सामर्थ्य कुळतामध्ये आहे. कुळताला तुम्ही कॅज्युअल घेऊ नका, हुलग्याला तुम्ही कॅज्युअल घेऊ नका. आलं लक्षात? चला, व्हिडिओ आता मोठा होतोय. तुम्हाला काही प्रश्न आहे का याच्याविषयी?
सर. अ, सर ते कुळितावरच ठेवायचं आहे का सात दिवसापर्यंत, म्हणजे फक्त कुळिताचीच उसळ घ्यायची का?
नाही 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 सकाळी दहा वाजता एका जेवणाच्या ऐवजी कुळताची उसळच घ्यायची.
ठीक.
दुपारी जर भूक, अननसच ज्या दिव जेव्हा सात दिवसापर्यंत तुम्हाला तुम्ही हे खाताय ना, ज्वारीची भाकरी खाताय ना दुपारी, आणि संध्याकाळी दलिया खाताय, रात्री झोपताना ऑलिव्ह ऑइल घेतात. सातव्या दिवसापासून तुम्हाला दुपारची ज्वारीची भाकरी बंद करायची, ती संध्याकाळी घ्यायची आणि दुपारी एक अननस खायचं. एक अननस खाल्ल्यावर भूक लागतच नाही माणसाला.
तीनच दिवस अननस खायचं आहे फक्त, आठव्या नवव्या दहाव्या दिवशी. अकराव्या दिवशी पुन्हा कारल्याचा ज्यूस घ्या आणि सोनोग्राफी करून घ्या, खडा पडलेला असेल. मागे आपल्याकडं असेच एक बारामतीचे सर होते, शाह सर, त्यांना दुबईला जायचं होतं. त्या प्रियंकाताईंनी मला फोन केला, म्हणे सर पित्ताशयाचा खडा आहे. त्यांचा दुबईला जाऊन मूतखडा पण आणि पित्ताशयाचे खडे दोन्ही पण होते मला वाटतं त्यांना. तर ते दुबईला जाऊन त्यांचे खडे पडले, तिकडे दुबईला गेले होते काही कामानिमित्त, तिकडे त्यांचे खडे बाहेर पडले. सांगण्याचं तात्पर्य एकच एक आहे की भरोसा ठेवला आणि केलं तर चारशे टक्के होईल, नाहीतर मग कापल्याशिवाय पर्याय नाही. पण कापल्यात आता काय आहे, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. मग ऑपरेशनमध्ये डॉक्टर काय करतात, पित्ताशय नाईंटी नाईन पर्सेंट काढून फेकतात, पित्ताशयच कट करून काढून फेकतात नव्वद टक्के ते ऐंशी टक्के केसमध्ये. अशात काय होऊन जातं की तुमच्या शरीरातलं पित्त ठेवण्याची थैलीच काढल्यामुळं अपचन होणं, गॅसेस होणं किंवा मग अन्न न पचणं, ॲसिडिटी जास्त वाढणं, अनकम्फर्टेबल फील होणं, सतत डोकं दुखणं, अशा समस्या ना त्यांना ऑपरेशन झाल्यावर सामोरे जावं लागू शकतं. एकदा ऑपरेशन करण्याच्या अगोदर म्हणजे माझा नंबर देतो ब्याण्णव पंचवीस एकसष्ट पंचावन्न पंचावन्न, आणि शिबिर करा, योग करा, प्राणायाम करा आणि त्याने पण तुमची पचनशक्ती कायमस्वरूपी सारखे सारखे मूत खडे होत असेल, पित्ताशयाचे खडे होत असेल तर एकदा शरीरशुद्धी करून घ्या. शरीरशुद्धीमध्ये ओठापासून तर संडासच्या जागेपर्यंत आपण पूर्ण शरीरातला घाण कचरा बाहेर काढतो. चला, आणखी काय कोणाचा प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.